नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, एकात्मिक कापूस, सोयाबीन व उत्तर तेलबिया उत्पादनात वाढ व्हावी व मूल्य साखळी विकासासाठी राज्य सरकारने शेतकऱ्यांना बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप योजनेची घोषणा केली आहे. मित्रांनो, यामध्ये पात्र शेतकऱ्यांना 100% अनुदानावर म्हणजेच मोफत फवारणी पंप मिळणार आहे. पण आतापर्यंत महाडीबीटी पोर्टलवर लॉटरीद्वारे निवड झालेल्या शेतकऱ्यांची संख्या ही जवळपास 2 लाखाच्या जवळ पोहोचली आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना मोफत फवारणी पंप राज्य सरकारकडून मिळणार आहे. मित्रांनो, या दरम्यान राज्य सरकारकडून कापूस मूल्य साखळीसाठी 1,06,389 आणि सोयाबीन मूल्य साखळीसाठी 1,30,038 असे मिळून एकूण 2,36,427 शेतकऱ्यांना बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंपाच्या योजनेची घोषणा केली होती. तर यासाठी कापूस आणि सोयाबीन मूल्य साखळीत एकूण 4,94,103 शेतकऱ्यांनी अर्ज केले होते. तर यातून 1,91,169 शेतकऱ्यांची महाडीबीटी पोर्टलवर लॉटरीद्वारे निवड करण्यात आली आहे. मित्रांनो, महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळाकडून या बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंपाचा पुरवठा केला जाणार आहे. तर शासन या पंपाची 3,225 रुपये प्रमाणे खरेदी करणार आहे. तर महाराष्ट्र कृषी विकास महामंडळाकडून क्षेत्रीय स्तरावर या पंपाचा पुरवठा केला जाणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे सोडतीत नाव आले आहे अशा शेतकऱ्यांनी आपल्या कृषी सहाय्यकाला किंवा तालुका कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क करायचे आहे. मित्रांनो, क्षेत्रीय स्तरावर फवारणी पंप अजून पोहोचले नसून लवकरच शेतकऱ्यांना पंप मिळणार असल्याचं महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळाकडून सांगण्यात आलं आहे. तर मित्रांनो, हे होते फवारणी पंप योजनेसाठी महाडीबीटी पोर्टलवर शेतकऱ्यांची लॉटरी लागल्याबाबतचे एक महत्त्वाचे असे अपडेट. तर मित्रांनो, आशा करतो ही माहिती तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.